काही दिवसापूर्वी नाशिकला ड्रग्जचा मोठा साठा जप्त करण्यात आला होता. त्याचे थेट कनेक्शन चाळीसगाव नंतर आता भुसावळ येथे एकोणावीस मार्चच्या रात्री बाजारपेठ पोलिसांनी महामार्गावरील हॉटेल मधुबन परिसरात ड्रग्ज घेऊन जाणाऱ्या दोन संशयित आरोपींना भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून सुमारे बहात्तर लाख ऐंशी हजार रुपयांचा मेटाक्विन ड्रग्ज आणि दोन मोबाईल जप्त करण्यात आले आहे. या कारवाईमुळे भुसावळ तालुक्यासह जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. दिनांक एकोणावीस तीन दोन हजार चोवीस रोजी भुसावळ शहरातील राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्नवरील हॉटेल मधुबनजवळ इसम नामे कुणाल भरत तिवारी, वय वर्ष तीस, राहणार प्लॉट नंबर चोवीस, तापीनगर, भुसावळ, जोसेफ जॉन, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार वरणगाव रोड, भुसावळ हे मानवी जीविका उपायकारक अंमली पदार्थ स्वतःच्या कब्जात बाळगून त्यांच्या विक्री करीत असल्याची माहिती मिळाल्याने भुसावळ डीवायएसपी कृष्णात पिंगळे यांच्या लेखी आदेशाने हॉटेल मधुबन भुसावळ येथे सापळा रचण्यात आला. पोलीस निरीक्षक गजानन पडगण यांनी त्यांचे सहकारी पोलीस उपनिरीक्षक मंगेश जाधव, डी बी अंमलदार police head constable Vijay Nerkar, police constable Nilesh Chaudhari, Raman Suralkar, Yasin Pinjari, Mahesh Chaudhari, Prashant Sonar, Yogesh Mahajan, Prashant Pardeshi, Sachin Chaudhari, Javed Shah, Rahul Wankhede, Bhushan Chaudhari, Amar Adale सोबत दोन शासकीय पंच अशांनी ग्राहक पाठवून आरोपी कुणाल तिवारी व जोसेफ जॉन यांच्या पंचायत समक्ष अंगझडती घेतली. अंगझडतीमध्ये नऊशे दहा ग्रॅम सफेद रंगाचे दाणेदार पदार्थ मिळून आले. त्यांची एकूण किंमत बहात्तर लाख ऐंशी हजार एवढे आहे. पदार्थाची घटनास्थळावरच जळगाव फॉरेन्सिक युनिटच्या तज्ज्ञांमार्फत प्राथमिक रासायनिक तपासणी केली असता सदर पदार्थ हा नवीन नावाचा मानवी जीविका उपायकारक अंमली पदार्थ असल्याची खात्री करण्यात आली. या अधिक तपास करता जप्त गुंगीकारक नावाचा मानवी जीविकास उपायकारक अंमली पदार्थ यातील तिसरा आरोपी दीपेश मुकेश मालवीय, राहणार शेरे पंजाब हॉटेल, वरणगाव रोड, भुसावळ याने विक्रीकरिता पुरवली आहेत असे निष्पन्न झाले. त्याचप्रमाणे आरोपी दीपेश मालवीय तपासकामी अटक करण्यात आली असून गुन्ह्यात एकूण त्र्याहत्तर लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी व अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांच्या मार्गदर्शनाखाली भुसावळ डीवायएसपी कृष्णात पिंगळे, भुसावळ बाजारपेठ पोलीस निरीक्षक गजानन पडगण, भुसावळ बाजारपेठ पोलीस उपनिरीक्षक मंगेश जाधव, डीबी पथकातील अंमलदार विजय नेरकर, निलेश चौधरी, रमण सुरळकर, यासिन पिंजारी, महेश चौधरी, प्रशांत सोनार, सचिन चौधरी, योगेश महाजन, प्रशांत परदेशी, जावेद शहा, राहुल वानखेडे, भूषण चौधरी, अमर अडाळे यांनी केली आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
पोलिसांनी मोठी कारवाई केली. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ या ठिकाणी ड्रग्सचं मोठं रॅकेट पकडण्यात आलेलं आहे. काय नेमकी घटना आहे?
काल S D P O Bhusawal Krishnath पिंगलेला एक गोपनीय माहिती प्राप्त झाल्या होत्या. गोपनीय माहितीनुसार काही लोकांनी ड्रग्ज विकण्याचे प्रयत्न चालू होते. त्यानुसार त्यांनी एक ट्रॅप लावण्यात आला. ट्रॅपसोबत सरकारी पंचांना पण हॉटेल मधुबन हॉटेलला ही ट्रान्झॅक्शन झालं होतं. तिथं ट्रान्झॅक्शन ट्रॅपमध्ये सक्सेसफुल ट्रॅप झाला. तिथं दोन आरोपी त्या जागेवर आल्या होत्या. आरोपींचं नाव आहे कुणाल तिवारी, जोसेफ जान वाळवियार. हे दोन्ही लोकांनी त्या ठिकाणी आला. आल्यानंतर त्यांचा दोन लोकांचं पूर्णपणे सर्च केल्यानंतर त्यांच्या हातात आणि त्यांच्या केश बॅगमध्ये शॅकमध्ये ओव्हरऑल नऊशे सतरा ग्राम एम डी सापडले होते. नऊशे सतरा ग्रामचे एम डी बाजार किमती आत्ता सध्या बहात्तर लाख ऐंशी हजार रुपये. आणि त्याच्यानंतर पुढील तपास केल्यानंतर त्यांच्याकडनं कोणाकडनं आणलं या विषयावर पण तपास झाले होते. आणि भुसावलचाच राहणारे आणखी एक आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. त्याचं नाव आहे दीपेश मालवीय. या तिन्ही लोकांना अटक करण्यात आलेलं आहे आणि ओव्हरऑल बहात्तर लाख ऐंशी हजार रुपयाचं मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. आणखी पुढील तपास चालू आहे. कुठून आणलेले आहे आणि या रॅकेटमध्ये आणखी कोण इन्व्हॉल्ड आहे या विषयावर तपास चालू आहे.
तर या आरोपींची पार्श्वभूमिका
सर, क्या इंक्वायरी में ये पता चला है कि ये कहाँ पे यूज़ करने वाले थे, जलगांव जिले में या और कहीं? डिस्ट्रीब्यूशन
जे आत्तापर्यंत जे इन्व्हेस्टिगेशन झालं त्यांचे उद्देश भुसावळ शहर मध्येच त्यांना विकायचे, त्यांच्या उद्देशाने इकडे आणलेलं आहे असं आरोपींकडनं कबुली भेटलेलं आहे.
सर, आरोपींची पार्श्वभूमी काय आहे?
आरोपी गुन्हेगारच्या पार्श्वभूमी विचारतं का?
background,
जी सर.
हां, दीपेश मालवीयांच्या विरोधात आधीचा तीन गुन्हा दाखल आहेत. तीनशे सात, तीनशे चौऱ्याण्णव, आणखी मारामारीचा गुन्हा आणि आर्म्स ॲक्टचा गुन्हा देखील त्याच्यावरती दाखल आहे. आणि एक आरोपी एक कुणाल यांच्या विरोधात जुने दोन गुन्हा दाखल आहेत.
सर, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पहिल्यांदा एवढी मोठी कारवाई झालेली आहे, तर निवडणुकीचा काही कांगोरा आहे का सर?
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर म्हणजे सर्व पोलीस स्टेशननी ड्रग्स असो, लिकर असो, आणखी इलिगल ॲक्टिव्हिटीजवर कारवाई चालू आहे. त्याच्या अनुषंगाने जे कारवाई करत असताना ही एक सापडलेलं आहे. म्हणजे निवडणुकीच्या अनुषंगाने असं सांगता येत नाही, बट आम्ही जे कामगिरी करताना ही एक सक्सेस भेटलेलं आहे.
amount wise.
Amount wise बहात्तर लाख ऐंशी हजार रुपयाचं अमाऊंट आहे.
ठीक.